नमस्कार, मी जांभूड तालुका माळशिरस येथून आलो आहे. माझं नाव नितीन गाडगे. माझ्याकडे डाळिंबाचं क्षेत्र बावीस एकर आहे. परंतु आमचे माझे मित्र महेश गिड्डे म्हणून आहेत, ते व्यापारी आहेत स्वतः. आमचं चर्चा झाली आणि मी K. D. Choudhari यांच्या ग्रुपमध्ये सामील होऊन पाच सात वर्ष झाले, पण येण्याचा योग हा आज पहिल्यांदा शेठशी माझी चर्चा झाली. शेठ म्हणलं आज तुमच्याकडे यायची इच्छा आहे माझी, आणि आलो. आल्यानंतर काय शेतकऱ्यांना वाटतं की तिथं शॉर्टिंग करताना थांबलं पाहिजे. मी आम्ही पाच मिनिटात ओळखलं की शॉर्टिंगची पद्धत कशी आहे. शेठना विचारलं निलाव कधी होईल, ते म्हणजे सकाळी सहाला चालू करतो. आपण म्हणलं साडेसातला जायचं, निलाव संपल्यावर जायचं म्हणलं आपण, कारण इथं योग्य पद्धत दिसते. घराच अंगण सांगतं घराची कळा, तशी पद्धत इथं जाणवली म्हणून आम्ही लेट आलो
लेट साडेसातला उठून इकडं आलो.
इकडं.
हम्म.
पण मी नेहमी सांगत असतो की शेतकऱ्यांनी मोकळं आलं पाहिजे, बघितलं पाहिजे. आता तुम्ही तर माल घेऊन येऊन सुद्धा लेट आला
हो, तर ते आम्हाला माहीत नाही ना.
हा, तुम्ही मोकळे सांगितलं होतं, पण आम्ही म्हणलं मालच घेऊन जायचं आपण,
आणि मी जर एखादा नवीन आला ना, मी सांगतो तुमचा माल विकल्यानंतर मला भेट द्या, तोपर्यंत मला तुमचा मालही दाखवू नका. का दाखवू नका? जर तुम्ही नवीन आलाय तुम्हाला कॅप्चर करण्यासाठी मी दोन पाच रुपये वाढवून दिलं, ते माझ्या बुद्धीला पटत नाही. कारण आईची माया ही सगळ्यावरती सारखी असते. मुलगा असेल मुलगी असेल, पण भावाभावात वाद होतो, भावा बहिणीत वाद होतो, पण आई आणि वडिलांची माया ही सगळ्यासारखी असते. तशी आडत्याची माया ही सगळ्या शेतकऱ्यावरती एकसारखी असली पाहिजे.
असलीच पाहिजे, असलीच पाहिजे.
कोण जवळचा आणि कोण लांबचा हा भेदभाव करून उपयोग नाही. आणि म्हणून तुम्ही जे आज मला आज खरं तर तुम्ही खूप शून्यातनं विश्व तयार केलेले. आता आपण आतमध्ये बोलता बोलता सांगितलं की वडिलांनी सव्वा एकर जमीन घेतली सांगोला तालुक्यातून, शिवणे गावातनं तुम्ही आलात. वडिलांनी सव्वा एकर जमीन घेतली अकलूजला आणि आज तुम्ही तिथं क्षेत्र वाढून आज वीस पंचवीस एकर डाळिंब, सत्तावन्न एकर सॉरी बावीस एकर डाळिंब लावलं, सत्तावन्न एकर क्षेत्र करणं, कष्ट करून जमीन घेणं आता सोपं राहिलेलं नाही.
नाही, सत्तावन्न सत्तावन्न
त्याला एक तर दुसरा कुठला तरी व्यवसाय लागतो तरच तो जमीन घेऊ शकतो. पण त्या काळात जी जमिनी घेतल्या गेल्या असतील त्या कष्टानेच घेतल्या गेलेल्या आहेत, पोटाला चिमटा घेऊन घेतल्या गेलेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीत ज्यावेळेस तुम्ही आता बागा लावलेल्या आहेत, आज तुमचे मित्र जेव्हा भावाचे गिड्डे पाटील, खरं तर ते देशात माल पाठवतात, पण माझा स्वाभिमान, मला अभिमान वाटतो की त्यांनी देशात माल पाठवता पाठवता K. D. चौधरींची निवड केली की आपण इथं माल घेऊन जाऊ. आपण हैदराबाद असेल, कुठं बँगलोर असेल, तिकडे कुठेही तुम्ही चेन्नईला माल पाठवत असताना ते त्यांची ट्रक भरली तर कुठं बी तुम्हाला फिरून आणू शकतात, पण शेतकरी जाऊ शकत नाही कुठं. आणि माझी भावना होती की शेतकऱ्यांनी रेल्वेमधून माल देशात पाठवला पाहिजे. आणि ते मी ज्यावेळेस गोपाल वर्मा आर एस एस ची इथं आले होते त्यावेळेस मी हा प्रस्ताव ठेवला होता की माझा शेतकरी आता सुशिक्षित झालेला आहे. मी एका मार्केट कमिटीचा संचालक सभापती म्हणून काम केले, पण हे राजकारणाचे अड्डे आहेत, इथं शेतकऱ्यांसाठी काहीच होत नाही. पण जर खरा न्याय द्यायचा असेल तर एस टीला जसं आरक्षण असतं वृद्धांना, अपंगांना, महिलांना, तसं रेल्वेमध्ये का नाही?
रेल्वेमध्ये बोगी सुद्धा आपल्यासाठी फळ पालेभाज्या याला फुलांना आरक्षित असली पाहिजे. आणि त्या मुद्द्यावरती दोन हजार सतराला मी प्रस्ताव ठेवला होता. बीएमसीसी कॉलेजमध्ये शंभर उद्योगपतींना निवडलं होतं, त्यातला माझा एक नंबर होता फळ पालेभाज्यामध्ये. तर मी हा प्रस्ताव दिला होता की जेवता जेवता आम्ही त्यांना विचारलं, म्हणजे पाच मिनिटं मला मिळाले होते, नंतर मी त्यांच्याशी जेवताना संवाद साधला होता. तर म्हटले चौधरी जी आपने अच्छा मुद्दा उठाया, किसानों के बारे में कुछ तो सोच आपने अच्छी रखी है. मी म्हटलं जो व्यापारी मोठा होतो पण आमचा शेतकरी कधीच मोठा होत नाही. व्यापारी लगेच चार चाकीत फिरू शकतो पण आमच्या सायकलीवर त्याला मोटरसायकल पर्यंत पोहोचता येत नाही आणि मोटरसायकलची फोर व्हीलर पर्यंत पोहोचता येत नाही. ही खंत आहे. आणि ही परिस्थिती ज्यावेळेस मी सांगितली त्यांनी माननीय मोहन भागवत सरांच्यापर्यंत ह्या मी प्रस्ताव पोहोचवतो. आर एस एसची जी टीम देशात काम करते आणि मोहन भागवत सरांच्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या पर्यंत हा प्रस्ताव माझा गेला आणि मला अभिमान वाटला. दोन हजार एकवीस ला किसान रेल्वे चालू झाली. उद्या जर शेतकऱ्याला माल चाल पाठवायचा असेल देशाच्या कानाकोपऱ्यात तर आठ रुपये किलोचा खर्च होता, तिथं चार रुपये किलोचा खर्च झाला. पण आता तुम्ही व्यापारी म्हणून सांगतो, तुमच्या सांगोल्यामधून सुद्धा रेल्वे चालू झाली होती, पण ती रेल्वेमध्ये आपला माल शेतकऱ्याचा जात नाही, व्यापाऱ्याचाच जातो.
हो, चालेल चालेल.
मग माझी इच्छा आहे पन्नास बॉक्स तुम्ही उद्या पंजाबला पाठवणार आहे, दिल्लीला पाठवणार आहे, जम्मूला पाठवणार आहे, जाऊ दे ना पन्नास बॉक्स. उद्या त्यावेळेस तिथं जो रेट मिळेल ना तो रेट जर आपल्या शेतकऱ्याला मिळाला तर मधला माणूस दोन हजार किलोमीटर युपी बिहार झारखंडून आलेला आपल्याकडनं पैसे कमवतो आणि आपण कमवत नाही आणि आपण त्यांच्या भरोश्यावर राहतोय. मग आपण जर आपल्यातलीच मुलं उद्या जर ही झाली चांगली व्यापारी झाली. मी अतुल तोंडलेच्या बागेत आलो होतो, शेवत्याला आलो होतो, तिथं संकेत यलमार हा आपला शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्या संकेतनी एक नंबरची बाग खरेदी केली होती एकशे पन्नास रुपयांनी. त्या बागेत मी आलो होतो आणि मला अभिमान वाटला की आपल्यातले व्यापारी ज्या दिवशी जागेवर घ्यायला तयार होतील त्या दिवशी तुम्हाला K. D. Choudhari यायची गरज नाही, आपल्यातला माणूस न्याय द्यायला पुढे आला पाहिजे. मी नेहमी सांगतो की माझ्याकडे माल पाठवा, अजिबात नका पाठवू, पहिल्यांदा मोकळा या. आणि मी नितीन गाडगे पाटलांचं कौतुक करेल की त्यांनी माझा बराच दिवसाचा अनुभव घेऊन आज पहिल्यांदा इथं आले, लगेच निघून गेले, लॉजला बिंदास थांबले. सहाला निलाव चालू असताना माणूस साडेपाचला येऊन थांबला पाहिजे होता दुकानामध्ये. साडेपाच सव्वा सहाला यायला पाहिजे. काय पद्धत बघायला निवांत आली साडेसात वाजता. आणि हा अनुभव ज्यावेळेस शेतकरी विश्वासाचं नातं तयार करतो तर आमची जबाबदारी अजून वाढते. का जबाबदारी वाढती? त्या विश्वासाला तडा जाऊन द्यायचा नाही. हे नातं काचेच्या भांड्यागत आहे. जर का नातं आपलं एकदा तुटलं, ते काचेला चीर आली तर काच जोडता येत नाही. आणि शेतकरी मेंढरागत आहे, एकदा का मुंडकं टाकलं तिकडं तर माग वळून पाहत नाही, तो मुंडकं टाकतच तिथं जातो. आणि म्हणून जे जे काही शेतकरी जॉईंट झाले ते आज दहा दहा वीस वीस वर्ष अजिबात हटलेले नाहीये.
आणि म्हणून हे नातं काचगत आहे, पण ते पारदर्शक आहे, आरपार दिसणारं नातं आहे आणि हे नातं आपल्याला टिकवायचे. आज एखादा तुम्हाला असा पॉईंट वाटला, चांगलं नका सांगू आमचं, पण एखादा चुकीचा पॉईंट वाटला का की ह्याच्यात शेटनी सुधारणा केली पाहिजे,
नाही, मी आज नाही काय सांगणार. आता पुढच्या वेळेस एक अजून एक पंधरा दिवस जाणार नाही, पंधरा दिवसांनी मी जाताना शेवट शेवट झाला माझ्या बागेचा की मी सांगतो.
अनुभव घ्या, अनुभव आमचा घ्या, उलट आम्हाला सुधारण्याची संधी द्या.
कारण का आज काहीच मला माहिती नाही ना, मी थांबलो नाही.
कारण तुम्ही थांबलाच नाही, तुम्ही थांबा आणि सुधारण्याची संधी द्या की जेणेकरून हे
मला मला वाटत नाही सुधारण्याची संधी तर मी सुचवावं असं काय वाटत
प्रत्येकाच्या नजरेत वेगळं पण असतं. आता हे डिजिटल मार्केट आलं, हे डिजिटल मार्केट आणायला सुद्धा आपण कुठंतरी एक वेगळं डोकं लावलं, चर्चा केल्या, तुमच्यातनं पॉईंट आले. पण एक लक्षात घ्या, महाराष्ट्रात नाही देशात असा शेतकऱ्याला बरोबर घेऊन आडत्यास डायरेक्ट प्रश्न विचारणार मला एक दाखवा, मी त्यांच्या तिथं जाऊन मी काहीतरी शिकायला जाईल
नाही. कारण का मी मी एक शेतकरी जर असलो तर पण एक मित्राबरोबर मी ऑल इंडिया मार्केट फिरलोय आणि ह्यांनी फिरवलंय मला.
नाही,
डाळिंब करताय तर तुम्ही माझ्याबरोबर फिरा थोडं, पण हिथल्यासारखा अनुभव अजून कुठेही मला आलेला नाही.
देशात.
नाही, वैशिष्ट्य बरं का, वैशिष्ट्य एक आहे शेठ की बा तुम्ही म्हणजे व्यक्ती म्हणून पाहत नाही.
ऑल इंडिया मार्केट फिरतोय मी, कारण हे स्वतः व्यापारी माल पाठवतात त्यामुळे मला
हा,
ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये निलाव करता, व्यक्ती म्हणून पाहत नाही, त्या मालाची क्वालिटी पाहता आणि त्या क्वालिटीवर जो निलाव तुम्ही करताय हे ह्याच्यामुळं आम्ही तुमच्याजवळ जी आज एवढी मंडळी फक्त क्वालिटी बघून निलाव करता म्हणून सगळी मंडळी तुम्हाला मानतात, तुमचा यो- योग्य व्यवहार येते असं माझ्यासारख्याला वाटतं.
तुमच्या एका शिट्टीवर तुमचं नाव नाही, नंबर आहे. आता यांनी सांगितलं माझा पंचवीस नंबरचा लॉट आहे,
नाही, मला पण माहित नव्हतं, ह्यांनी लक्षात ठेवलं होतं.
यांनी पंचवीस नंबर लक्षात ठेवला, नाव नाही, आणि तो पंचवीस नंबर आज आहे, उद्या तुम्हाला पंचवीस नाही, उद्या दुसराच नंबर आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
माझ्या घरचा जरी माल आला तर तो मला माहित नसतो कुठला नंबर आहे.
बरोबर.
आणि ह्या पारदर्शकतापणा ठेवल्यामुळं खऱ्या अर्थाने हे चर्चासत्र आपण ज्यावेळेस करतो ते कुठंतरी तुमच्यातनं एखादा पॉईंट मिळावा आणि त्यातनं काहीतरी दुरुस्ती करावी. म्हणजे आता तुम्ही दहा पंधरा दिवस माझा अजून अभ्यास करा, अजून काय तुम्हाला जर सुचवायचं वाटलं तर नक्की सुचवा.
पण ते अनुभव आल्याशिवाय अगोदर कसं सांगणार मी? अनुभव या पाहिजे. मला वाटत नाही काय वाईट अनुभव येईल. <laughs> सुचवायचं काय.
चालते, धन्यवाद.